मोशेनं वचन दत्त देशामध्ये बारा हेर पाठवले त्यांच्यापैकी दहा असे म्हणाले तिथं राहणाऱ्या लोकांना आम्ही कधीही पराजित करू शकत नाही परंतु यहोशवा आणि काले म्हणाले देवाच्या मदतीनं आम्ही ते करू शकतो घाबरल्यामुळे लोकांनी त्या दहा हेरांवर विश्वास ठेवला देव म्हणाला केवळ तुमची मुलंबाळ यहोश आणि काली यांच्यासोबत वचनदत्त देशांमध्ये प्रवेश करतो मग चाळीस वर्ष अरण्यामध्ये भावल्यानंतर तिथं जाण्याची वेळ आली हो येहोमध्ये दोन हेर पाठवले राहाब नावाच्या एका स्त्रीला तिथं ते भेटले तिनं त्यांना लपवलं आणि भिंतीवरून पळून जायला मदत केली तिला व तिच्या कुटुंबाला वाचवण्याचं वचन त्यांनी तिला दिलं इस्रायली लोकांनी यार्देन नदी ओलाटली कराराचा कोष सोबत घेऊन प्रथम याजक आत गेले जेव्हा त्यांच्या पायांचा स्पर्श नदीला झाला ती वाहण्याची थांबली आणि सर्वांनी कोरड्या जमिनीवरून ती पार केली यरीहो शहराची पाळी होती देवानं यहोशवाला म्हटलं सहा दिवसांपर्यंत तू यरीहो शहराच्या भोवती फेरी मार त्यानंतर सातव्या दिवशी सात वेळेला तशीच फेरी मार तुताऱ्या होऊ मोठ्यानं रड आणि ती भिंत पडून जाई यहोशवानं देवावर विश्वास ठेवला प्रभुनं त्याला जे सांगितलं तसं त्याने केलं आणि ती भिंत पडून गेली त्यांनी त्या ते शहराचा ताबा घेतला राहा वाचवली गेली देवाच्या लोकांनी वचनदत्त भूमीचा ताबा घ्यायला सुरुवात केली